बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू साळोखे लिखित कथा पळसाची पानं. पहाटेच्या पहिल्या कोंबड्यानं रखमाला जाग आली. तशी लगबगीनं रखमा उठली. अंथरुणात झोपल्या दोन्ही पोरींना हाका मारून बाळानं पाळण्यात केलेला राडा निस्तरून काढला. त्याला पाजलं, पाजून पुन्हा पाळण्यात झोपवलं. तसं त्यानं रडगाणं मांडलं. रखमानं पाळण्याला लांब Zoka दिला तसं रडत थांबलं. चुलीखाली जाळ करून तोंड धुण्यास पाणी तापवलं. चहाला आदन ठेवलं. साखर नव्हतीच. डब्बा झाडून एक गुळाचा खडा निघाला, तेवढाच टाकला. पावडरीची एक चिमूट टाकून चहाला उकळी काढली. इतक्यात मधली पोर उठून चहासाठी तिच्याजवळ येऊन बसली. रखमानं ते काळं पाणी कपात ओतून तिच्या मोहरं ठेवलं. दूध नव्हतंच. कोरा चहा बघून पोरं दुधासाठी रडायला लागली. तसा रखमा तिला म्हणाली,
पी आजच्या दिस कोरा, रोज उठून कुठनं आणायचं तुला दूध? आणि लोकांच्या दाराला तरी कितीने काय काय मागाय जायचं. रत्तीपाचं कप कपभर दूध आणतीया, ते बी मुलाच्या भुकेला पुरत नाही. रत्तीपाचं पैसं मागं जाईना झाल्यात. तुम्हाला चात ना आणि दूध कुठनं आणायचं? प्याचा असला तर पी, नाहीतर वत मंदानात.
रखमा पोरीवर कावली तशी पोर जास्तच रडायला लागली. पोर हमसून रडत्याली बघून रखमा तिची समजूत काढत म्हणाली,
मोहरला बाजारातनं पत्रावळीचं दुंड एकूण एक शेळी घेऊन येतो माझ्या लेकीसाठी, मग खावा लागेल तेवढं दूध.
असं म्हणत रखमानं दोन्ही हात पोरीच्या गालावरून फिरवलं. तसं पोर रडू आवरत घेत म्हणाली,
होय, रोज असंच म्हणतीस की ग, शेळी काय आणत नाहीस.
आणि शेंबूड ओढत पोरीनं ते काळं पाणी पिलं. पोरांची रडारड ऐकून बाहेरच्या सोप्यात झोपला रखमाचा दुखनकरी नवरा जागा झाला. सोपा भरून मनसोक्त खोकला. खोकल्याची उबळ शांत झाली तसा अंथरुणात उठून बसत रखमाला म्हणाला, सकाळच्या पारी कशाला पोरासनी रडवतीयेस? काय मागते ते दी की त्यासनी.
रडू नको तर काय करू? लहानग्या मुलाला मागून आणून दूध पाजतीया, ह्यासनी चातनं आणि दूध लागतंय. लोकांची किती दारं हिंडायची आणि तिने तरी रोज किती म्हणून द्यायचं.
रखमा म्हणाली. आणि तिचंही बरोबर होतं. तिच्याही आता सारं गळ्याला आलं होतं. रखमाचा नवरा इचलकरंजीत हातमागात काम करायचा, तेव्हा कसं तरी घर चालायचं. पण तोच आता दम्यानं बेजार झालाय.
सगळा भार रखमाच्या खांद्यावर येऊन पडलाय. पदरात तीन पोरं, त्यात दुकानकरी नवरा. एकटी बाई कुठं कुठं पुरणार? एवढ्यांची पोटं भरताना आणि नवऱ्याचा दवा पाणी करता करता रखमाची नुसती कुत्तरवड व्हायला या. एकटी बाई जीवाच्या करारावर पत्रावळ्या विकून संसाराचा गाडा उडाली या. दोन पोरींच्या पाठीवर रखमाला पोरगा झाला. तवा पोराचं तोंड बघून रखमा आंब्याच्या मोहरागत मोहारली. आता आपला पांग फिटल म्हणून रखमाला संसार करायला अधिक बळ आलं. आपलं पोरगं पुढं चार सुखाचं दिवस दावील या आशेनं ती त्याला तळहाताच्या फोडागत जपायला लागली. रखमाचं सारं कसं सुखात चाललं होतं, पण पुढं तिच्या नशिबात काय वाढून ठेवलं हे कुणालाच ठावं नव्हतं. लाख खस्ता खाऊन रखमानं आपला संसार जास्वंदीच्या फुलागत फुलवला. पण नियतीला तो उधळून लावण्यास कितीसा वेळ लागणार होता? एखादा क्षण, दुसऱ्या क्षणी होत्याचं नव्हतं. इचलकरंजीहून रखमाचा नवरा आला तो दम्यानं शिकस्त झाल्यावर. दम्यानं त्याला नुसता खाऊन टाकला होता. इथं मरायचंय ते बायकोपुरात जाऊन मरू असा विचार करून त्यानं कसं तरी घर गाठलं आणि अंथरून धरलं. त्यानं जगण्याचीच आशा सोडली, पण रखमानं आशा सोडली नाही की डगमगली नाही. उलट खंबीर झाली आणि काळजावर दगड ठेवून होती चार टपणी ती कर्जात घातली. दावणीच्या डोरासनी बाजार धावला. नवऱ्याला चांगल्या दवाखान्यात भरती करून आपलं कुंकू बळकट केलं आणि रखमाचा नवरा मरणाचा भोजा शिवून मागं आला. पण दमास तो, त्यांना आपलं मूळ सोडलं नाही. आजचं मरण उद्यावर गेलं इतकंच. नवरा जगला जगला, पण असून नसल्यासारखा, नुसता कुंकवाचा धनी. होती चार टपणी ती कर्जात गेली, दावण रिकामी झाली. नवऱ्याचा हातभार थांबला, मिळकतीचं साधन पदरात नाही. तरीही रकमा खचली नाही. तिनं पळसाच्या पानांचा आधार घेतला. पत्रावळींचं दुंड विकून पोरं जगवायला लागली. घरात एक भाकरी होती, तिची अर्धी झाली, तीच समाधानानं खाऊ लागली. नवरा जगला ह्यातच तिला सारं भरून पावलं होतं. आपण कसं तरी पाणी पिऊन दिवस काढू, पण पोरांच्या पोटाला मिळालं पाहिजे, त्यात नवऱ्याचा दवा पाणी येळेवर झालं पाहिजे, यासाठी रकमा धडपडत होती. पण एकटी बाई कुठं कुठं पुरणार होती? कितीही हात लांब केलं तरी तोकडंच पडत होतं. काहीही करून पोरांच्या पोटाची, नवऱ्याच्या दवा पाण्याची, बाळाच्या दुधाची सोय करणं भाग होतं. त्यासाठी रकमानं मोहरल्यावारी बाजारातून शिळी आणायचीच असा बेत केला.
पत्रावळीचं दुंड विकून जमवलेलं पैसं पुन्हा एकदा मोजलं. थोडं कमी पडतील असं जाणवलं. फळीवरच्या पत्र्याच्या डब्यात तिनं ते झाकून ठेवलं. गोट्याच्या माळ्यावरील तयार दुंड मोजलं, हिसाब लावला. एका शेळीच्या भरतीचं होणार नाहीत असं वाटलं. मन खिन्न झालं, पण शेळी घ्यायचीच. बेत पक्का होता. जेवढं कमी पडतील तेवढ्याची जोडणी मोहरल्या बाजारापर्यंत करायची अशी रकमानं खूनगाठ मारली आणि मग जोडणीला लागली. रकमानं गडबडीनं भात आमटी केली. पुन्हा एकवार बाळाला पाजून थोरल्या पोरीकडे दिलं. पोत्याची घडी करून डोक्यावर घेतली. चल ग पोरी, न्यारीच्या टायमा पतूर पानं घेऊन येऊया, असं म्हणत चिंध्या बांधलेलं चप्पल पायात घातलं. मधल्या पोरीला सोबत घेऊन रखमा पळसाची पानं आणण्यास घराबाहेर पडली. म्हसोबाची डाग चढून रखमा डागेच्या टोकाला आली. टोकावरच म्हसोबानं ठाण मांडलं होतं. मायलेकीने उभ्यानंच म्हसोबाला हात जोडलं. नवरा दुखण्यातनं उभा राहू दे, कुकवाला बळ येऊन दे. रखमानं मागणं मागितलं. कपाळाला अंगारा लावला, चिमूटभर तोंडात टाकला आणि वाटेला लागली. आता गुरुवाचा पटार ओलांडला की आलं जंगल. जंगलाला लागूनच गाव पांढरीचं देऊळ. देवळापासून म्हसोबापर्यंत सारा गुरुवाचा शिवार. गाव पांढरीचा सेवेकरी असला गुरुवाचा म्हातारा कायम शेतात वस्ती करून होता. पांढरीची सेवा करण्यातच त्यानं धन्यता मांडली आणि सारा जलूम पांढरीच्या सेवेत खर्ची घालवला. साध्या सरळ भोळ्या मनाचा मोठा सात्विक माणूस. नडल्या आडल्याच्या कायम मत्तीला उभा राहिला. पत्रावळीचा त्याचा पिढीजात धंदा, पण रकमाची परिस्थिती पाहून त्यानं तो तिच्या गळ्यात घातला. रकमाच्या संसाराला तेवढाच हातभार लागला. लगबगीनं रकमा जंगलाकडे जात होती. म्हाताऱ्यानं तिला पाहिली आणि हळी दिली. अगं ये रकमा, एवढ्या गडबडीनं कुठं निघालीस? कुठं जाऊ मामासाहेब, पळसाची चार पानं घेऊन जावी म्हणून आलतो पोरीला घेऊन, असं म्हणत रकमा गुरुवाच्या खोपीला गेली. तुकाचं दुखणं कसं काय हा आता? म्हाताऱ्यांना आपुलकीनं विचारलं. कशाचं काय मामासाहेब, कमी अधिक होतंय. घटकत कमी हाय तर घटकत बिघाडतंय. हे सांगताना रकमाच्या चेहऱ्यावरची काळजी लपत नव्हती. येईल घे कमी, तू काय काळजी करू नकोस, म्हातारा धीर देत म्हणाला. कशाचं कमी येतंय मामासाहेब? रकमा काळजीनं सांगू लागली. येळेवर दवा पाणी मिळत नाही, त्यात पोरं अजून नकाडी, कसं तरी पत्रावळ्या ऐकून भागवती या. घरात कशाचा कशाला पत्त्या नाही. चटणी हाय तर मीठ नाही आणि मीठ हाय तर चटणी नाही, अशी गत होऊन बसली या. पित्याला मूल पदरात हाय त्या दुकान करी नवरा.
लई जीवाची वडाताण व्हायली. एकटी बाई मी कुठं कुठं पुरुटी येणार हाय.
असं म्हणत रखमानं डोळ्याला पदर लावला. रखमाचा बांध फुटला.
गप लिकी गप, टिप्प घालू नकोस. तू रडते आली बघून पोर बी बघ कशी हुंदकं द्यायला लागली या. गप गप, डोळ्यात पाणी आणू नकोस.
रखमाला धीर देत म्हातारा म्हणाला,
दिवस काय असंच राहत्यात, हे जाऊन दुसरं येतीलच की. तवर जरा धीर धरायचा. हा असं अवसान गाळून कसं भागल की? वाईट येळ प्रत्येकाला हाय. तूच एवढी का वाईट वाटून घ्यालीस? त्या त्या वरच्याला तुझी काळजी. त्यो त्यो वर बसलाय तो तुझं कव्वाच वंगाळ करायचा नाही.
म्हाताऱ्याच्या बोलण्यानं रखमाला थोडं हलकं वाटलं. पदराला डोळं पुसत रखमा म्हणाली,
तुमचं धीराचं बोलणं ऐकलं की हत्तीचं बळ येते बघा मला मामासाहेब. तुमच्यासारखी देव माणसं धीराला आहेत म्हणून दिवस काढते या बघा. जड हळूला कव्वा बी उभं राहते असा. गुरुवीन बी कवा मूठ फशाला नाही म्हणत नाही. नाहीतर माझ्यासारख्या फाटक्या पदराच्या बाईनं कुणाकडे जायचं? एवढा नवरा धडधाकट असता म्हणजे मला सारं जग भरून पावत बघा.
रखमा धीर येऊन बोलली,
एवढा दवाखाना केलंस, देव धराम केलास, देवरशी केलंस, खरं का तुकाला आराम पडला झालाय काय कळना झालंय बघ.
म्हातारा विचारात पडल्यासारखा बोलू लागला.
एक डाव पांढरीला तरी नवास बोलून बघ, तिचं बी सतपण एक डाव बघ फारकून. तिची साऱ्या गावावर नदार हाय, ती तुला कव्वा धीड करायची नाही. खणा नारळानं वटी भरतो म्हण, नाहीतर 5 नारळांचं तोरण बांधतो म्हण. बघ कशी तुझ्या हाकाला धावून येते ते. 8 रोजात गुण दावती म्हणजे दावतीच.
म्हाताऱ्यानं रखमाला धीर देत वाट दावली.
नाही मामासाहेब, आता देवाधर्मावर बी माझा विश्वास राहा नाही. असं म्हणून कसं भागले की आपल्या हातात जेवढं आहे तेवढं करून बघाय पाहिजे, बाकी सारी त्या पांढरीची मर्जी. आता आली साहेब निमित्तानिमित्त इथवर तर 2 पावलं वर हो, देवळात जाऊन एक येळ मागणं मागून बघ. अंगारा लेव, तुकाला बी नेऊन लाव. 8 रोजात गुंदावती का नाही ते बघ.
गुरुवाचा पांढरीवर दांडगा विश्वास. त्याच विश्वासानं म्हातारा बोलत होता.
आता तुम्ही म्हणत्यासा म्हणून जातो मी देवळात. तिला बी सांगून बघतो माझं घरानं. बघूया ती तरी मला जवळ धरतीया काय.
रखमा शून्यात बघत बोलली. दिवस आपल्या गतीनं वर येत होता. ऊन तापू लागलं होतं. तसं म्हातारा म्हणाला,
उठली की आता बोलण्यात लई वेळ झाला. ऊन बी तापलंय, पोरीला भूक लागेल. पानं न्यायला आलीस तर लई येळ दवडू नकोस.
असं म्हणत म्हातारा गुडघ्यावर भार देत उठला. पाठोपाठ रखमाई उठली. पोत्याची घडी डोक्यावर घेतली आणि जायला निघाली. तेवढ्यात म्हातारा म्हणाला,
देवळा जायाचं तेवढं इसरू नकोस बघ, आणि इथं जवळच पानं तोड, लई लांब जाऊ नकोस. येरवाळी टापन गव्यासारखं काहीतरी जात्याला झुळाकलं तर. आता नदार कमी झाली या, सप्पई काय दिसाय नाही.
जाता जाता म्हातारानं रखमाला सावध केलं. देवळात जाऊन रखमानं घंटा वाजवली. साऱ्या देवळाभर घंटानाद घुमला. रखमा गाभाऱ्यात गेली. गाभाऱ्यात मंद दिवा तेवत होता. अगरबत्तीचा सुगंध साऱ्या गाभाऱ्यात दरवळत होता. रखमाला देवीचं रूप पाहून समाधान वाटलं. देवीच्या पायावर डोकं ठेवलं, डोळं मिटलं.
नवऱ्याच्या तब्येतीला आराम मिळू दे. माझा नवरा पहिल्या सारा धडधडीत बरा होऊ दे. पहिल्या सारं घराचं गोकुळ होऊ दे. 8 रोजात तुझा गुण दाव. तुझी खणा नारळानं वाटी भरतो.
असं मागणं मागून घेतलं. कपाळाला अंगारा लावला. नवऱ्यासाठी थोडा पदराला बांधून घेतला. पुरीला हात जोडायला लावलं. तिच्या कपाळावर अंगाऱ्याचं वाट वडलं. पुन्हा एकदा घंटा वाजवली. हात जोडलं आणि वाटेला लागली. वन खात्यानं लावला मनाईचा फलक झुगारून रखमा जंगलात शिरली. आपल्या पायातील तुटकं चप्पल तिनं पुरीला घालण्यास दिलं. पोर चप्पलचे पाय ओढत रखमा मागून शेपटासारखी जाऊ लागली. दिवस आता बराच वर चढून आला होता. ऊन तापू लागली होती. जंगलात सारीकडं सामसूम होती. नाही म्हणायला पाखरांचं चिवचिवनं तेवढं कानावर येत होतं. एकात दुसरं पाखरू डोकीवर घिरटी घालून निघून जायचं. वाऱ्याची एखादी झुळूक अंगाला चाटून पुढं जात होती. जिकडं तिकडं पळसाच्या झाडाचं रान माजलं होतं. सारं पळास पानाने नुसतं डवरून आलं होतं. रखमाचं पानं तोडण्याचं काम चालू झालं. पानं तोडताना होणाऱ्या आवाजानं जंगलाची शांतता भंग पावत होती. रखमानं निम्म अर्धपोतं पानाने भरत आणलं होतं. दिवस आता डोक्यावर येऊन आग ओकू लागला. अंगावरून घामाच्या धारा निथळू लागल्या.
उन्हाच्या कडकड्यानं घशाला कोरड पडली होती. वारा बंद झाला की अंगाची नुसती काहिली व्हायची. आपलं मूल भुकेनं व्याकुळ झालं असेल या काळजीनं तिची पानं तोडण्याची झणपण चालूच होती. आईच्या मागून चालून चालून भुकेनं कासावी झालेली पोर करवंद तोडून खात होती. रखमानं पळसाच्या पानाचा टोप करून पोरीकडे दिला आणि तिला म्हणाली, काळी काळी करवंद तोडून टोप्पा भरून घे ग पोरी, घरात गेल्यावर अक्का खाईल. आणि उपाशी पोटी तू बी लई करवांद खाऊ नकोस, पोटात चावल. आणि लई लांब जाऊ नकोस, इथं जवळच तोड. टोपा हातात घेऊन पोरीनं मान हलवली आणि करवंद तोडण्यास निघून गेली. रखमा पुन्हा पानं तोडू लागली. पानं तोडत असताना रखमाच्या डोक्यात नुसतं विचारांचं काहूर माजलं होतं. देहबान हरपून नुसती विचारात बुडून गेली होती. आजूबाजूचं कशाचंच तिला भान उरलं नाही. हाताने पानं तोडणं आणि डोक्यात विचारचक्र चालूच होतं. आईबाच्या माघारी या पळसाच्या पानांचाच काय तो मला आधार आहे, आणि माझ्या पोरासनी माझ्याशिवाय कुणाचाच आधार नाही. ही पळसाची पानं नसती तर काय केलं असतं मी एकट्या बाईनं. नवऱ्याची तरी तळमळ बघवना झाली या, त्यात पोरं उपाशी असली म्हणजे पोटात नुसतं बडबडून येतं या. मोहरल्या वारी माझ्या पोरांच्या दुधाची तेवढी सोय करतो, म्हणजे नवऱ्याच्या दवा पाण्याला पैसा शिल्लक ठेवाय मोकळी झाली. माझं काय बी होऊ दे की र, माझ्या पोरांचं हाल तेवढं कमी होऊन देत. मी कुणाचंच कवा काय वाईट वंगाळ कराय नाही, सरळ मार्गी जाणारी बाई मी. आणि आणि माझ्याच नशिबाला हे भोग का लिवलंस देवा. रकमा आपल्याच विचारात दंग होती. त्यात बाळाच्या काळजीनं काम आवरून माघारी जायची घाई. पळसा आड असला गवा तिनं पाहिला नाही. रकमाच्या हाताने पळस चाळवला तसा गवा बिथरला आणि एका बेसावध क्षणी गव्यानं रकमाला समोरून धडक दिली. रकमाचं पोट आर पार फाडलं. ऐक मेलो! रकमानं जोराची किंकाळी फोडली. रकमा रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळली. गव्याच्या रूपातील काळानं चोखूर धुम ठुकली. पुरीच्या हातातील करवंदाचा टोपा आपोआप गळून पडला. तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं. पोर आईजवळ पळत आली. आईच्या गळ्याला मिठी मारून पुरीनं हंबारडा फोडला. काळानं घाला घालून एका क्षणात होत्याचं नव्हतं केलं होतं. रकमासाठी सारं जग पोरकं होत होतं. रकमाच्या डोळ्यांना अंधारी येत होती. तसल्या रणरणत्या उन्हात पाखरांनी मात्र गोंगाट करून सारं जंगल डोक्यावर घेतलं होतं. गळ्याला पडून आक्रोश करणाऱ्या पोरीकडे रकमानं पाहिलं आणि म्हणाली, गप लेकी, रडू नकोस. मला मला काय होईत नाही. गुरुवाच्या आजाकडनं नकाड पाणी घेऊन ये जा.
आईची अवस्था बघून तुला एकटीला टाकून जाण्यास पुरीचं मन तयार होईना. पुरीनं मागं बघत बघत चार पाऊल पुढं टाकलं, पण पायात पाय अडखळत होतं आणि पुन्हा मागं येऊन आईच्या गळ्याला पडली.
आई, मी तुला एकटीला टाकून कुठं कुठं जाणार नाही
असं म्हणत रडू लागली.
झाले की जा, माझ्यासाठी तुला तुला बाळाची शपथ आहे. मला मला नकड पाणी आणून पाज.
रखमापूरला गयावया करत कशी तरी बोलली. बाळाची शपथ घालताच पूर्ण विलाजानं गुरुवाच्याच खोपीकडे वाऱ्यासारखी पळाली आणि आणि एका आईचं मरणाशी झुंज देणं सुरू झालं. मिटत जाणाऱ्या डोळ्यात पाहिलेल्या सुखी संसाराची स्वप्न तळू लागली. पाळण्यात रडणाऱ्या बाळाचा आक्रोश रखमाच्या आतड्याला पीळ देऊ लागला. परतीच्या वाटेकडे डोळं लावून बसलेली थोरली पोर डोळ्यासमोरून जाता जाईना. भुकेने रडणाऱ्या बाळाचा आक्रोश रखमाच्या कानावर येऊन आदळू लागला. तसं रखमानं डोळं गच्च झाकून घेतलं आणि रखमा कल्पना विलासात रमली. भुकेलेल्या बाळाला लगबगीनं उचलून खुशीत घेतलं, छातीशी लावून कुरवाळलं, मट्टा मट्टा त्याचे मुख्य घेतले, पदराआड करून त्याला पाजलं. रखमाचं झंपर दुधानं ओलं चिंब झालं. एका गायीनं आपल्या वासराला पाजलेला शेवटचा पाना होता तो. दम्यानं अर्धमेला झालेला आपला हतबल नवरा डोळ्यांसमोर येताच रखमाच्या डोळ्यांतून पाण्याच्या धारा वाहू लागल्या.
माझ्या माघारी माझ्या पोरांचं काय आणि कसं होणार
म्हणून रखमाचा जीव पाण्यातून बाहेर काढल्या माशागत तळमळू लागला. तिचं मन पंख कापल्या पाखरागत तडफडू लागलं.
देवा, माझ्या पोरासनी पोरकं करून तू मला अर्ध्यावरनं घेऊन निघालास. माय लेकरांची ताटातूट करून तू कुठल्या जन्माचं माझ्या संग वैर साधलास. पण पण ध्यानात ठेव, माझ्या माघारी त्यांचा सांभाळ तुलाच करायचा आहे.
काट्या कुट्याचं भान न ठेवता गुरुवाचा म्हातारा पाण्याचा तांब्या घेऊन पळत आला. पाठीमागून भेदरल्या चेहऱ्यानं पोर पळत होती. रखमाची अवस्था बघून म्हाताऱ्याचं काळीज हललं, काळजाचं ठोकं चुकलं. म्हाताऱ्या अंगात कापरं भरलं. काय करावं हे त्याला सुचच ना.
रखमा, रखमा, माझ्या लेकी काय झालं ग हे तुला
म्हणत कसा बसा स्वतःला सावरत म्हातारा रखमाजवळ गेला. अलगद रखमाचं डोकं मांडीवर घेतलं, पाण्याचं दोन घोट पाजलं. रखमानं कसं बसं डोळं उघडलं. बोलण्याचा प्रयत्न केला. आवाज क्षीण झाला होता.
मामासाहेब, मी काय आता जगत नाही.
डबडबलेल्या डोळ्यानं क्षीण आवाजात रखमा बोलली.
नको लेकी, नको, असं काय बोलू नकोस, तुला काय होणार नाही.
रखमाच्या डोक्यावर मायेनं हात फिरवत म्हातारा बोलला.
मामासाहेब, तुमचा जीवमान हाय तवर माझ्या पोरासनी अंतर देऊ नकसा. माझ्या लेकरासनी सांभाळा.
रकमाला बोलण्याचं त्राणही उरलं नव्हतं. कसं बसं इतकं बोलली आणि डोळे सावकाश मिटले गेले. त्या रणरणत्या उन्हात काळानं झडप घालून डाव साधला होता. रकमाचं प्राणपाखरू उडून निघून गेलं. झुंज संपली, मरणाबरोबरची आणि जगण्याचीही. रखमानं अर्धवट कोचलेली पळसाच्या पानाची डिरी अलगद तुटून रखमाच्या फाटलेल्या पोटावरती पडली आणि म्हाताऱ्याच्या मनात आलं, रखमाच्या फाटक्या संसाराला ठिगळं लावायचं काम ही पळसाची पानं करीत होती आणि आणि आता तिच्या फाटलेल्या पोटाला ठिगळ लावायचं काम ही तीच करतायत. रखमाचं प्राणपाखरू उडालं. भिरभिरत गावपांढरीच्या दारात आलं. देवळात विचित्र शांतता पसरली होती. गाभाऱ्यातील वात केव्हाच विजली होती. पांढरीनं डोळं झाकून घेतलं होतं. पाखराच्या येण्यानं शांतता भंगली. ते तिला विचारू लागलं,
साऱ्या गावाची आई तू, तुझी साऱ्या गावावर नदार. रकमाच्या बाबतीतच तुला असं डोळं का झाकून घेतलंस? ती चालत्याली वाट तुझ्या गाभाऱ्या इतकीच पवित्र होती. तिनं असं कोणतं पाप केलं होतं म्हणून तू तिला असं अर्ध्या संसारातून घेऊन चाललीस? सहारा संसार पणाला लावून आपल्या सत्यवानाचे प्राण परत आणणारी सावित्री होती ती, आणि तिच्याच बाबतीत एवढं कठोर काळीज का केलीस? का आपल्या पिल्लांच्या मुखात दाना दाना वेचून घालणारी चोचच हिरावून घेतलीस तू? काय म्हणावं तुझ्या देवपणाला? कोण कोण विश्वास ठेवील तुझ्या सत्पणावर? आणि कसं जगायचं तिच्या लेकरांनी? आणि त्याचा बाप पोरांनी दारं हिंडून मागून आणला तुकडा खाताना काय वाटेल त्याच्या जीवाला? पोरांच्या बद्दल अभिमान की स्वतःच्या लाचारीबद्दल लाज? तू तू साऱ्या गावाची आई होतीस आणि तुलाच एका आईचं तळमळणारं काळीज कळालं नाही होय? याला काय म्हणावं? रकमाचं संचित की की पोरांचं दुर्दैव? डोळं उघड, डोळं उघड, जागा सोड आणि जाऊन बघ, बघ जाऊन. तूच रचलेलं काळाचं काळं कर्तृत्व. रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडलेली एक आई बघ, बघ जा, बघ जा, तिच्या गळ्याला पडून आक्रोश करणारी तिची लेक बघ. तुझ्या भक्ताच्या डोळ्यांतून गळणारी टिप बघ. आईच्या वाटेकडे चातकाप्रमाणे डोळे लावून बसलेली तिची थोरली लेक बघ. भुकेनं व्याकुळ असलेलं तिचं तानं बाळ बघ. तुझंही काळीज क्षणभर हल्ल्याशिवाय राहणार नाही, नाही राहणार.
जंगलात वनवा भडकावा तसं ऊन भडकत होतं. करवंदाचा टोपा बेवारस होऊन पडला होता. पळसाच्या पानाचं पोतं रखमासारखंच उचलण्याची वाट बघत होतं. रखमाच्या प्रेताशेजारी म्हाताऱ्यानं रडणाऱ्या पोरीला आपल्या उराशी घट्ट कवटाळलं होतं. पोर रडून रडून सरकदान झाली होती. म्हातारा तिचं गळणारं डोळं पुसत होता. मात्र आपल्या डोळ्यातून पाझरणारी टिप्प पुसण्याचं भान त्याला नव्हतं. इतक्यात म्हाताऱ्याच्या कानावर हळी आली. तसा म्हातारा कानोसा घेत जंगलाच्या खालच्या अंगाला आला. गावातील 3-4 बापई रखमाला हळी देत जंगल चढून वर येत होतं. म्हातारा त्यांना सामोरा गेला. तसा एक जण म्हणाला,
गुरुवाच्या तात्या, रक्कमा इकडे जंगलात आलेली काय दुम हाय काय तुम्हाला? का र, काय झालंय?
म्हाताऱ्यानं आगतिक होऊन विचारलं.
अव रकमाच्या नवऱ्यानं तुकानं आटिपलंय.
उकाळलेलं तेल कानात ओतावं तसं म्हाताराला झालं. त्याच्या डोळ्याला अंधारी आली. घेर येऊन म्हातारा जमिनीवर कोसळलाच आणि तुका रखमाच्या पोटाला आलेली ही 3 पळसाची पानं आई बापाविना कायमची पोरकी झाली. टिटवी मात्र सारखी जंगलाकडून गावाकडं आणि गावाकडून जंगलाकडं गळा काढून ओरडत येरझाऱ्या घालीत होती. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.